आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. महाराष्ट्रात नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलंय. दोन डिसेंबर रोजी महाराष्ट्रात नगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. यामध्ये सर्व पक्ष कामाला लागलेत. हिंगोलीचा जर विचार केला तर हिंगोलीमध्ये महायुतीचे घटक पक्ष भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहेत. यामध्ये शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष यांनी उमेदवार निवडीस आणि उमेदवार निश्चित करण्यामध्ये आघाडी घेतली आहे. हिंगोलीमध्ये महायुती होणार नाही याबाबत शिंदे सेनेचे पदाधिकारी यांनी घोषित केलंय. हिंगोली, वसमत आणि कळमनुरी तीनही जागांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिंदे सेनेनं जवळपास घोषित केले. तर नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार यांची सुद्धा अनेक ठिकाणी घोषणा शिंदे सेनेनं केली आहे. भारतीय जनता पक्ष सुद्धा या निवडणुकीमध्ये मागे नाही. अनेक ठिकाणचे उमेदवार निश्चित झाले असून फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे. महायुतीचे हे दोन घटक पक्ष उमेदवार निवडण्यात पुढे असून तिसरा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मात्र खूप मागे पडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हिंगोली जिल्ह्यामध्ये नगराध्यक्ष पद किंवा नगरसेवक पद असो उमेदवार शोधण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये. विशेष म्हणजे हिंगोलीचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ आहेत. ज्या पक्षाचे पालकमंत्री जिल्ह्यात असूनही त्या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी हिंगोली जिल्ह्यातील वसमत इथं पक्षाची बैठक घेतली. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत चर्चा झाली. या चर्चेनंतर पत्रकारांशी बोलताना नरहरी झिरवळ यांनी सांगितले, महायुती होणार असून वरच्या पातळीवर हे ठरणार आहे. राज्यात महायुती म्हणून काम करत असल्यामुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुती होण्यासाठी भर दिला जातोय, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी व्यक्त केली आहे. महायुतीच्या इतर घटक पक्षांना स्वबळाच्या घोषणा देत आपापले उमेदवार घोषित केले, हे कदाचित नरहरी झिरवळ यांना माहीत नसावे. पुढे बोलताना झिरवळ यांनी सांगितले की त्यांनी स्वबळ कशाच्या आधारे म्हटलं हे माहीत नाही. महायुतीत निवडणुका करायच्या अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. याचाच अर्थ एकीकडे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना हे स्वबळावर पक्ष लढण्याची घोषणा करत नसून त्यांची उमेदवारांची अनेक ठिकाणं घोषणा झालेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा पालकमंत्री नरहरी झिरवळ अजूनही युतीसाठी लाचार आहे की काय असा प्रश्न उद्भवत आहे. कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वबळावर लढण्यास कमकुवत असून त्यांना उमेदवारी भेटत नसल्यामुळं पालकमंत्री उमेद नरहरी झिरवळ हे युतीसाठी आग्रही असल्याचं समजतंय. हिंगोली जिल्ह्यातील फक्त वसमत इथं बैठक घेऊन सगळ्या जिल्ह्याचा आढावा घेतल्यानं इतर ठिकाणच्या पदाधिकारी किंवा त्यांचं अस्तित्व नाही का असं देखील प्रश्न उद्भवत आहे. नगरपालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेस जर युतीसाठी आग्रही असेल तर हे एकतर कार्यकर्त्यांवर अन्याय आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे पुरेशी इच्छुक उमेदवार किंवा कार्यकर्ते नाहीत की काय याबाबत शंका निर्माण होतीये.
नरहरी झिरवळ हिंगोली जिल्ह्याचे जरी पालकमंत्री असले तरी झेंडामंत्री म्हणून ते प्रसिद्ध आहेत. फक्त झेंडावंदनासाठी हिंगोलीत येणाऱ्या नरहरी झिरवळ यांनी कायम हिंगोली जिल्ह्याकडे दुर्लक्ष केलंय. यावेळेसही युतीसाठी लाचारी दाखवत ते राष्ट्रवादी काँग्रेस सामान्य जनतेत काय संदेश देत आहेत हे स्पष्ट दिसतंय.
ह्या होऊ घातलेल्या ज्या काही आगामी नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्या संदर्भातच आज प्रत्येक पक्षाचे प्रमुख येऊन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये त्याचा आढावा घेतात आणि एकूण परिस्थिती कशा पद्धतीनं आहे, कारण आम्ही सगळेजण राज्यात महायुतीत कामकाज करतो, त्यामुळे कुठं महायुतीतच जास्तीत जास्त भरजोर देऊन आपल्याला पुन्हा जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा महायुतीचं कशी सत्ता स्थापन करता येईल अशा पद्धतीची चर्चा होत असते.
तुम्ही आज आढावा बैठक घेतली आहे, काय नेमकं ठरलं राष्ट्रवादीचं? कारण तुमच्या दोन मित्र पक्ष आहेत, ते म्हणतात की आम्ही स्वबळावर निवडणुका लढणार आहोत.
नाही, आज तरी एकदमच स्वबळ त्यांनी कुठल्या बेसवर सांगितलं असं माहीत नाही, पण वरती प्रमुखांच्या बैठका होत्या, त्यात अजूनही महायुतीत निवडणुका करायच्या. मग एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी कमी जास्त प्रमाणात जागा वाटप अमुक धमुक याच्यात जर काही झालं तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण बहुतांशी ह्या महायुतीतच निवडणुका होतील.
नाही, असा सल्ला दिला नाही का मग वरच्या पातळीवर नाही?
अजून आता परवाच्याला घोषणा झालेली आहे, त्याच्यामुळं सल्लामसलती चालूच राहणार आहे शेवटपर्यंत आणि त्या पद्धतीने निवडणूक सामोरं जाऊ.
आज.